NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
नगर शहरातील कल्याण रोड जाधव नगर येथे अमेझिया फनफेअर मनोरंजन नगरीचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, ॲडव्होकेट जयंत भैया जाधव, वैभव ढाकणे, मयूर राऊत, निलेश हिंगे, KS हँडलूमचे व्यवस्थापक व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले की, नगर शहर विकास कामातून झपाट्याने बदल होत असून विविध नामांकित कंपन्यांचे ब्रँड नगरमध्ये येत आहे. नगर शहराची मेट्रो सिटीच्या दिशेने वाटचाल होत असताना विविध सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून शहराच्या जडणघडणीत भर पडत असते. अमेझिया मनोरंजन नगरी महिला आणि चिमुकल्यांसाठी मनोरंजन पर्वणी ठरणार आहे. तसेच हुबेहूब साकारलेल्या न्यूयॉर्क शहराची प्रतिकृती देखील आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे.
कल्याण रोड उपनगरामध्ये आज एक नवीन फनफेअर हे आज KS handloom यांच्या पुढाकारातून सुरू झालेलं आहे. याकरता आपल्या अहिल्यानगर शहरातील कल्याण रोड उपनगरातील युवक व्यावसायिक भैयाशेठ जाधव यांच्या पुढाकारातून त्यांच्या या भागामध्ये हे महिनाभर जवळपास हे फनफेअर चालणार आहे. आणि याच्यामध्ये एक लहान मुलांकरता, विशेषतः महिला भगिनींकरता एक चांगल्या प्रकारच्या सगळ्या सुविधा यामध्ये उपलब्ध केलेल्या आहेत. आणि निश्चित आपल्या सर्व अहिल्यानगर वासियांनी याचा पाहण्याकरता, आपल्या मनोरंजनाकरता याचा उपयोग करून घ्यावा.
यहाँ पे न्यूयॉर्क सिटी बनाए हैं. न्यूयॉर्क सिटी के बाद में पक्षी है, लाइव बर्ड्स, अलग अलग तरीके के बर्ड्स है. उसके बाद में शॉपिंग मार्केट है. शॉपिंग मार्केट के अलावा पालने वगैरह है, झूले हैं. पूरे अहिल्यानगर के लोगों से गुजारिश है कि एक बार आप यहाँ पे विजिट करें. बच्चों के लिए अलग अलग वैरायटी के ज्यादा बर्ड्स है, बहुत बर्ड्स है. अहिल्यानगर में फर्स्ट टाइम ऐसा मनोरंजन नगरी लगा है, फर्स्ट टाइम ऐसा लगा है. सर, ये 12 तारीख से 31 मार्च तक रहेगा. टाइमिंग 4 से 10 तक रहेगा. कल्याण रोड, जाधव पेट्रोल पंप के पास.